आज आम्ही आपणास पुराणातील एका प्रेमकथेविषयी कथन करणार आहोत. अशी कथा जी अतिशय सुंदर पण दुःखमय आणि रहस्याने भरलेली. ही कथा महाभारतातून घेतली आहे. चला तर मग जाणून घेऊया राजा शंतनू आणि गंगादेवी यांची ही अनोखी प्रेमकथा. हस्तिनापूरच्या गंगातीरी राजा शंतनू राज्य करत होते. एक दिवस सकाळी ते गंगेच्या काठी शिकारीसाठी गेले होते. त्याचवेळी त्यांना एक अप्रतिम देखणी स्त्री गंगेच्या लाटांमध्ये खेळताना दिसली. तिचे डोळे तेजस्वी आणि सौंदर्य इतकं की राजा शंतनू मंत्रमुग्ध झाला. अतिशय विस्मयतेने राजाने विचारले, हे परमसुंदरी, आम्ही आपल्या अप्रतिम सौंदर्याने मोहित झालो आहोत, पण आपण आहात तरी कोण? ती सौम्य हसली आणि म्हणाली, राजा, माझं नाव गंगा. राजा शंतनूला तिच्या प्रेमात पडायला वेळ लागला नाही. त्यांनी तिला थेट लग्नाचीच मागणी घातली. गंगादेवीने थोडा विचार केला आणि होकारार्थी मान हलवत म्हणाली, राजा, मी आपल्याशी विवाह करीन, परंतु माझी एक अट आहे. राजा गंगादेवीच्या रूपावर इतका भाळला होता की गंगादेवीची कोणतीही अट स्वीकारायला तयारच होता. तरीही राजाने सहजतेने विचारले, सांग प्रिये, तुझी कोणती अट आहे? गंगा म्हणाली, राजा, मी आपल्याशी विवाह करीन, पण विवाहानंतर मी ज्या काही गोष्टी करीन त्याबद्दल आपण मला एकही प्रश्न विचारू नये. राजाने ते लगेच मान्य केले. गंगा पुढे म्हणाले, ज्या दिवशी तुम्ही मला प्रश्न विचाराल त्या दिवशी वचनभंग होईल आणि मी तुम्हाला कायमची सोडून जाईन. राजा प्रेमात इतका गुंतला होता की त्याने ती अट लगेच मान्य केली. दोघांचा विवाह अगदी थाटामाटात पार पडला. राजा राणीचा संसार सुखाने चालला होता. काही काळात राणीने एक सुंदर पुत्राला जन्म दिला. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे राणीने तो मुलगा गंगेच्या पाण्यात नेऊन सोडला. राजा शंतनू हादरला. त्याला प्रश्न पडला की राणीने असे का केले असावे? पण राणीची अटच होती की मी जे काही करीन त्यात राजाने हस्तक्षेप करायचा नाही. राजा खूप अस्वस्थ झाला, पण राणीच्या त्या अटीमुळे त्याला निमूटपणे गप्प बसण्याशिवाय पर्यायच नव्हता. दुसरं मूल, तिसरं, चौथं, सात मुलं झाली आणि सातही मुलं राणीने एका पाठोपाठ एक गंगेत विसर्जित केली. या अनाकलनीय प्रकाराने राजा अतिशय व्यथित झाला होता. पण आपण काही विचारले तर राणी आपल्याला सोडून जाईल या भीतीने राजाने एकदाही तोंडातून ब्र शब्द काढला नाही. पण राजाला आतून प्रचंड वेदना होत होत्या. आता आठव्या मुलाचा जन्म झाला. आता मात्र अतिशय हताश झालेल्या राजा शंतनूचं धैर्य संपलं. या आठव्या मुलाचा तरी जीव वाचवावा या हेतूने राजाने आपले सर्व धैर्य एकवटून राणीला प्रश्न केला, हे प्रिये, तू आपली मुले स्वतःहून का मारत आहेस? किमान या पुत्राला तरी मारू नकोस. तू कोण आहेस आणि अशी का वागत आहेस?
राणी थांबली, क्षणभर शांत राहिली आणि म्हणाली, राजा, तुम्ही माझ्यावर प्रेम करत होतात, पण माझ्या अटीचा आपण भंग केला आहे. त्यामुळे मला आता निघावं लागेल. मात्र मी तुम्हाला या पुत्रांची कहाणी जरूर सांगते. ही आठ मुलं म्हणजे अष्टवसू, म्हणजे देवाचं कार्य करणारे वसू आहेत. या आठ जणांनी पूर्वी वशिष्ठ ऋषींच्या आश्रमातून गायी चोरल्या होत्या आणि म्हणून ऋषींनी यांना शाप दिला होता, यांना पृथ्वीवर मनुष्य योनीत जन्म घ्यावा लागेल. पण नंतर या सर्वांनी क्षमा याचना केल्यावर ऋषींनी उपशाप दिला की सात जण जन्म घेतात शापमुक्त होतील, परंतु या मुख्य चोराला मात्र पूर्ण मनुष्य जन्म भोगावा लागेल. नंतर हे सर्व वसू गंगेजवळ आले आणि म्हणाले, गंगे, तू पृथ्वीवर जन्म घेऊन गेलीस की आम्हाला तुझ्या पोटी जन्माला येऊ दे. त्याप्रमाणे त्यांनी गंगेच्या पोटी जन्म घेतला आणि गंगेने त्यांना मुक्त केले. गंगा पुढे म्हणाली, राजा, मी या पुत्राला आता माझ्यासोबत घेऊन जाईन. त्याला सर्व विद्या शिकवून पुन्हा तुमच्याकडे घेऊन येईन. नंतर तो कायमच तुमच्याकडे राहील. एवढे बोलून गंगा अंतर्धान पावली. यानंतर बरीच वर्षे उलटली. पुढे गंगादेवी त्या आठव्या पुत्राला परत राजाकडे घेऊन आली आणि त्याला राजा शंतनूकडे सोपून निघून गेली. राजा त्या गंगादेवीच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघतच राहिला. त्या राजपुत्राचं नाव होतं देवव्रत. पुढे ज्याला सगळं जग भीष्म पितामह म्हणून ओळखू लागलं. तर मित्रांनो, ही होती राजा शंतनू आणि गंगादेवी यांची एक अलौकिक, प्रेममय पण वेदनेने भरलेली कथा. मित्रांनो, जर तुम्हाला अशाच कथा ऐकायला आवडत असतील तर आमचं चॅनल pauranik_goshti याला लगेच सबस्क्राईब करा, या कथेला लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया एका नव्या गूढ आणि प्रेरणादायी कथेसह.